47 पळतो या मैदानातला आणि 47 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळाली.
गट क्रमांक 47चा निकाल. 47चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री काळ भैरवनाथ प्रसन्न आकाश सेठ मांगडे मांगडेवाडी प्रज्वल ड्रायव्हर गुणावरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. आकाश सेठ मांगडे मांगडेवाडी आणि प्रज्वल ड्रायव्हर गुणावरेकरांचा माऊली. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
वळला 48 वळला या मैदानातला. 48 मध्ये एकला विठ्ठल रखमाई प्रसन्न कैलासाशी सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेव देशपांडे कोळेवाडी. दोनला नितीन भैया खरात मित्र समूह पंकज भैया वाघ मित्र समूह पुसेगाव. 3 वरती बिरोबा प्रसन्न सातेवाडी. 4 वरती जयहनुमान प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न दरेवाडी सोमर्डीकरांचा स्पायडर. 5 वरती भाग्यदेव प्रसन्न भुवन तानाजी इंगवले खरसुंडी दुसा किंग लक्षा हुशन बबलू संदेक पेठ नाका. 6 वरती महाराष्ट्र बेकरी वरळी मुंबई. 7 वरती VM construction Satewadi. 8 वरती अर्धनार नटेश्वर वेताळ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव.